तुम्हाला जर यशस्वी व्हायचे नसेल तर फक्त कारण तयार ठेवा, नाहीतर प्रॉब्लेम्सलाच लाथ मारा आणि जीवनामध्ये यशाचा इतिहासच बनवा. जसे pranjal Patil यांनी इतिहास घडवलाय. अंध असल्या कारणामुळे त्यांना रेल्वेमध्ये नोकरी मिळाली नव्हती, पण त्या हरल्या नाहीत. प्रयत्न करायचे सोडून फक्त कारणच सांगत बसल्या नाहीत. त्यांनी आयुष्यात खूपच अपार कष्ट केले आणि त्या देशातील पहिल्या अंध IAS officer ठरल्या. हे एकच नाही तर आपल्या अवतीभोवती असे अनेक प्रेरणादायी व्यक्ती आहेत. फक्त डोळे उघडे ठेवून ते बघा. हे खरं आहे की जन्म आणि मरण हे आपल्या हातात नाही, पण या दोन गोष्टींमधील वेळ तर आपलाच आहे ना. पण आजची शोकांतिका अशी आहे की तरुण पिढी आपला पूर्ण वेळ मोबाईलवरच फुकट वाया घालवत आहे. जर एक अंध मुलगी UPSC मधील सर्वोच्च पद मिळवू शकते तर तुमच्यात काय कमी आहे? तुम्हाला तर दृष्टी आहे ना. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक तुम्हाला असं म्हणतात की तुम्ही तुमचे स्वप्न पूर्णच करू शकत नाही, असे उपदेश करणारे लोक वाईट नसतात. वाईट तर तुमचा दृष्टिकोन आहे की तुम्ही त्या लोकांचं इतकं मनावर घेता की प्रयत्न करायचे सोडून देता. स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा. जे तुम्हाला नजरअंदाज करतात त्यांना वेळीच सोडून द्या. स्वतःला बदलायला शिका, कारण वर्ष तर प्रत्येक वर्षी बदलतच असते. नव्या वर्षासोबत 365 दिवसांचं कोरं पुस्तक तुमच्या हातात पहिल्याच दिवशी येत असतं, पण तुमच्या हातात आहे की वर्षातील प्रत्येक दिवसाच्या पानावर काय लिहायचं आहे. त्याच पुस्तकाचं नाव आहे 2021. इतिहास घडवणारं पुस्तक ठरू शकेल. pranjal Patil यांच्या जागी दुसरं कुणी असतं तर आयुष्यभर अंध म्हणूनच जगला असता. जसं आपण सर्व काही ठीक असूनही प्रयत्न करायचे सोडून फक्त कारणच सांगत फिरतो. कधी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला का? नाही ना? मग उठा, हीच ती वेळ आहे जी तुम्हाला इतिहास बदलण्याची एक संधी देत आहे. जर मनात जिद्द असेल तर जगात अशक्य असं काहीच नाही. दुधापासून दही, तूप, लोणी तयार होतं. सगळ्यांमध्ये दुधाचेच अंश आहे, पण सगळ्यांची किंमत वेगवेगळी असते. म्हणजे श्रेष्ठत्व हे जन्माने ठरत नाही तर तुमच्या कर्माने ठरते. म्हणजेच प्रयत्न करून तुम्ही जगात श्रेष्ठ ठरू शकता. कारण माणसाला स्वतःचा अधिकार लक्षात राहतो, पण कर्तव्याचा मात्र विसर पडत चाललाय. वेळेवर जी व्यक्ती कर्तव्य विसरते ती जीवनात काहीच बनू शकत नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये निगेटिव्ह लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण ते प्रत्येक सोल्युशनमध्ये देखील प्रॉब्लेम शोधत असतात. स्वतःला ओळखण्यासाठी तुमच्याच मनाचा आरसा सर्वश्रेष्ठ ठरत असतो याची जाण असू द्या.
जन्म आणि मृत्यू यामधल्या जीवनाला आनंदी बनवायचं असेल तर तारुण्यात योग्य वेळी प्रामाणिक प्रयत्न करा, म्हणजे जीवन नक्की यशस्वी बनेल. नशिबाला दोष देण्यापेक्षा कष्टाने नशीब लिहायला शिका. हा संदेश आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे काही मिनिट तुम्ही या व्हिडिओसाठी दिले, त्यांना आजचा व्हिडिओ बघून नक्कीच प्रेरणा मिळाली असेल, मनामध्ये इन्स्पिरेशन जाग झालं असेल, मनात एक आग निर्माण झाली असेल काहीतरी करण्याची. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.